अरे काय जड आहे रे बाबा, घाम निघला. दाखवतो तुम्हाला सुरुवातीला यामध्ये दाखवतो काय आलं तुम्हाला. तर चला पाहू शकता, एकदम भारी वस्तू इथं हे आपल्या. नमस्कार मंडळी, आज आपण खास म्हणजे एक पार्सल आलं, एवढं भारी म्हणजे पार्सल आहे आणि ते पार्सल काही जणांना येणार आहे, म्हणजे ज्यांनी ते फॉर्म वगैरे भरला आहे बुवा, तुम्हाला सांगतो. पण पार्सल एकदम जड आहे आणि लय मोठं आहे. ते पोस्टमन सगळं म्हणला तुम्हाला ठेप्याला काय आणता येणार नाही, आमच्या ऑफिसला या आणि ते तुमचं पार्सल घेऊन जा. तर काय पार्सल असणार आहे ते तुम्हाला दाखवतो. आपण तिथं त्या पार्सलची काय काय प्रोसिजर करणार आहोत ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि फक्त व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. तर चला आपण जाऊ थेट बोधेगावमध्ये आता पार्सल आणायसाठी. काय पार्सल आहे ते दाखवतो तुम्हाला. चला आपण चहा घेऊ ना. चला म्हणलं जोडीदाराला चहा आपण पाहत, आपण पण प्यावत. जोडीदार हसत होता, म्हणला नेमकी काय आणायचं काय नाही, मला घेऊन चालला. त्याला म्हणलं चल तुला दाखवतो काय आहे ते. तर चला आपण पहा मग पुढं. तर अशा प्रकारे आपण नाही का इथं आलो होतो ऑफिसला. बोधेगावचं ऑफिस आपल्या काकडे कॉलेज आहे का त्याच्या समोरच आहे. तर आपल्याला आपण गेलतो, ते बोललेत ते बोलले अर्धा तास. तर त्यांनी आपल्याला आधार कार्डाची झेरॉक्स सांगितली. तर आपण त्या आता आधार कार्डाची झेरॉक्स काढू, त्यांना देऊ. पण अर्धा तास बोलले थांबा, कारण काय दुसरे पण येणार येते ने नेण्यासाठी. काय आहे ते काय तुम्हाला सांगणार आहे ते सिक्रेट आहे. तर घेऊ आपण आधार कार्डाची झेरॉक्स, तर पाहू काय आहे ते. पण बॅग लय मोठी आहे पाहायला, आता याला तर काहीच माहीत नाही, आणलाय मी धराला बॅगीला. पोस्टमन ऑफिसवाले आपल्याला काय बोलले, तुमचं पार्सल ओपन करा, जेणेकरून हे पार्सलचा आम्हाला एक व्हिडिओ बनावा लागतो आणि वरती टाकावा लागतो. कारण काय आहे, हे पार्सल तुम्हाला एकदा खोलून दाखवलं, नेमके याच्यामध्ये काय काय वस्तू येतात काय काय नाही ते आम्ही एकदा तुमच्यासमोर चेक करून घेतो. कारण काय त्यांना जेवढ्या वस्तू आल्यात त्या सिलेक्ट करून त्यांना वरती द्यावा लागत असतोय. आणि आपली जेवढी प्रोसिजर होती, जे की आपण ट्रेनिंगच्या टायमाला आपल्याला बारकोड आलेला असतो, तो बारकोड त्यांनी स्कॅन वगैरे करून घेतला त्यांची, आणि आपली एक आधार कार्डाची प्रिंट घेतली आणि दोन तीन ओ टी पी आले आपल्या मोबाईलवर. त्यांनी जी प्रोसिजर केली ती साहेबनी ती प्रोसिजर कंप्लीट केली त्यांची आणि आपल्याला एक एक वस्तू त्यांनी काढायला लावल्या.
कारण काय आहे, ते बोलले होते सगळ्या वस्तू काढावं लागतात तिथं आणि दाखवावं लागतात. म्हणजे फक्त त्यांना फोटो आणि व्हिडिओ पुरते पूर्ण वस्तू काढावं लागतात. आपण शॉर्ट कटमध्ये त्याचं त्यांना सगळ्या वस्तू दाखवल्या होत्या. तर एक एक आपण पुढं सगळ्या वस्तू दाखवतो आणि पूर्ण तुम्हाला वस्तू तर पाहिजे दाखवणारच आपण. आपला पुढचा व्हिडिओ पाहत राहा तुम्ही आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही जी वस्तू आहे काय आहे ती पुढच्या तुम्हाला पुढच्या पुढं बघत राहिलो सांगतो. आपण घरी गेल्यावर अनबॉक्सिंग करणार आहे पूर्ण ह्या वस्तूची आणि काय काय वस्तू आल्या बा त्या दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ पाहत राहा. आणि व साहेब मला म्हणत होते चला एक एक वस्तू दाखवा आणि त्यांना जी प्रोसिजर असते त्यांची कंप्लीट करत होती.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
डोक्यावर घेऊ का? तर खरंच जड आहे, मी म्हणलो होतो तुम्हाला असं म्हणजे जडच आहे. तर अनबॉक्सिंग आपण घरी गेलो करणार आहे. तुम्हाला छोटं व्हिडिओ दाखवतो, त्याच्यात वस्तू भरपूर येते, पण काय वस्तू आहे ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवणार आहे. तर आधी हे लोगो बघा, हे लोगो दाखव. किती तीन महिने झालेत कंप्लीट. तीन महिन्यापासून आपण जे ट्रेनिंग केलं होतं, तुम्ही ट्रेनिंगचे व्हिडिओ पाहिले होते, त्या ट्रेनिंगचं हे मटेरियल आलेलं आपल्याला. आणि आपण इथं ऑफिसला आलो, त्यांनी त्यांची प्रोसिजर केली आणि फक्त येताना तुम्ही तुमचं आधार कार्ड घेऊन या आणि आपल्याला जे बारकोड भेटलेला आहे तिथं ट्रेनिंग झाले बारकोड तिथे तो बारकोड घेऊन या आणि इथं स्कॅन करायला सोपं जातं त्यांना. आणि स्कॅन झालं का आपलं पूर्ण मटेरियल चेक करायचं जेवढं आहे तेवढं, आणि काय मटेरियल आलेलं आहे ते आपण घरी अनबॉक्सिंग करून तुम्हाला दाखवतो. फक्त व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण आपण डायरेक्ट घरी भेटू. तर चला मंडळी, आपण ही बॅग खोलू, यामध्ये काय काय आलं काय काय वस्तू नाही तर तुम्हाला दाखवतो. आपण बोधेगावला गेलो आणि घेऊन आलो, कशा पद्धतीने तुम्ही पाहिले आणि काय काय डॉक्युमेंट दिलेत ते पण तुम्हाला सांगितलंय. आता यामध्ये वस्तू काय काय आल्यात ते दाखवतो तुम्हाला. सुरुवातीला यामध्ये दाखवतो काय आलं तुम्हाला. तर चला पाहू शकता, एकदम भारी वस्तू इथं, हे आपल्या कामाच्या वस्तू इथं. आता याच्यात तुमच्या काही काम आहे का बघा. याच्यात आलंय ड्रिल आणि ड्रिलला लागणारे जेवढे साहित्य तेवढे साहित्य. अशा पद्धतीनं हे एक वस्तू आली आपल्याला. तर अजून काय आलंय ते तुम्हाला दाखवतो. आणि याच्यासोबत भरपूर आलंय, लेवल वगैरे, बीट वगैरे भरपूर आहे. ज्याला माहिती आहे त्यालाच माहिती आहे. आता आम्हाला माहिती आहे काय काय वस्तू इथे. भरपूर सामान आलं याच्यात छोटं छोटं. तर ही झाली एक ड्रिलचं. ड्रिल पण भारी आलं बरं का, भा-, भारी कंपनीचं वाटतंय, एकदम हेवी असं ड्रिल आलंय, पाहू शकता. तर हे झालं ड्रिलची किट. आता पुढचं सामान बघू आपण. बॅग खोलू. बॅग लय भारी आहे. अरे बापरे, एक नंबर. तर बॅग खोलू आपण. बॅग मध्ये काय काय आहे? बॅग मध्ये तर भरपूर असू शकतंय. बॅग लय मोठी दिली हो. बॅग एक नंबर. बॅग येत बघा, वा. हे बघा बॅग दिली. हे बघा हे काय आलंय. ही आहे शेगडी भट्टी, याला म्हणतात भट्टी, जे की लोखंडी तळून आपण काही पण वस्तू बनवू शकतो ह्या भट्टीमध्ये. तर ही भट्टी कशी चालायची ही मलाच माहित नाही अजून, पण हे एक वस्तू आली, भरपूर जड आली. तर याला म्हणतात लोखंड वितळाची भट्टी. आतमध्ये भारी बरं का याच्या आतमधलं बी दाखवतो तुम्हाला. हे आहे हँड ग्राइंडर. यांनी वस्तू वगैरे कट करता येतात आपल्या ह्या हँड ग्राइंडरनी. ही एक वस्तू आली आपल्याला. हे आहे बर्नर, बर्नरचं नोझल हे पाहू शकता. अशा प्रकारे बर्नर असतंय. हे आपल्याला ह्या भट्टीसाठी काम येतं. ही एक वस्तू आली, याला व्हर्नियर म्हणतात, व्हर्नियर. याने आपल्याला थिकनेस वगैरे मोजता येते, प्लेटची थिकनेस. भरपूर वस्तू अशा ह्या व्हर्नियरच्या साहाय्याने मोजता येतात. ही एक वस्तू आली आपल्याला त्यामध्ये. हा, हे आलंय क्लीन क्लीनर. आता जे की आपल्या वस्तू असतात त्याला क्लीन करण्यासाठी ही क्लीनर आलंय. भरपूर असा मोठा डबा आहे आणि आपण घरगुती पण वापरू शकतो त्याला. जे स्टीलचे भांडे आहेत आपले त्याला क्लीन करता येते याने बरं का. तर अजून काय आलंय, आ गॉगल आलाय, गॉगल. तर मस्तपैकी असा गॉगल पण आलाय, मोठा गॉगल आहे. हा, एक हेल्मेट. तर हेल्मेट आलं, हेल्मेट.
जाऊ द्या, हे एक आलंय घालतो. हा, हे एक आलंय. यामध्ये मला तर वाटतं चिजल असते, चिजल भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे चिजल आहे त्याच्यात. तर शंभर टक्के हा, काय आलं की आहे काहीतरी आलंय त्याच्यात पण आलंय बरं का. हे आहे ॲप्रॉन, ॲप्रॉन ॲप्रॉन आपल्या सेफ्टीसाठी ॲप्रॉन असतं बरं का. हे ॲप्रॉन आहे. हँड शूज म्हणजे ग्लोव्ज, आपल्याला ग्लोव्ज पण आलेत, पाहू शकता. एक नंबर असे ग्लोव्ज सेफ्टीसाठी. तर अजून एक वस्तू राहिली, हे बर्नरचं आहे, बर्नरचं आलेलं आहे आपल्याला, एवढं आलेलं आहे. आणि खाली बॅग, बॅग लय मोठी आली राव, बॅगीचा विषयच हार्ड आहे. हा बॅग म्हणजे बॅग आहे रे बाबा, चैन वगैरे मस्त पैकी मस्त बॅग आहे. अशा प्रकारे आपल्या जे आपण ट्रेनिंगला गेलतो पाहू शकता, विश्वकर्मा पीएम पीएम विश्वकर्मा पीएम विश्वकर्माची टूलकिट आणि आपली टूलकिट आलेली आहे. अशा पद्धतीने या टूलकिटमध्ये एवढं मटेरियल निघतंय. आणि नक्की तुम्हाला जर नसलं आले किट टूलकिट तर आपल्याला कमेंट करा, काय प्रोसिजर असते काय नाही, आपण नक्की त्यावर तुम्हाला उत्तर देईन मी. आणि तुम्हाला काही अडचण आली तर नक्की. तर हा व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर भेटू असंच नवीन व्हिडिओ.